तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अ, दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती अर्थातच दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सिडकोने नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये लॉटरी जाहीर केली होती आणि त्या अंतर्गत सव्वीस हजार घरे ही वेगवेगळ्या नोड्समध्ये उपलब्ध केलेली होती. आणि आपण पाहिले की आता त्याची जी काही ऑर ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत जी काही होती मित्रांनो, ती होती सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. अर्थातच उद्याची ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत होती. पण आता या लॉटरीला पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याशिवाय मित्रांनो, म्हाडाच्या कोकण मंडळासाठी सुद्धा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. नेमका ह्या मुदतवाढी कधीपर्यंत आहेत हे दोन्ही संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळी? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी आलेली आहे त्यामध्ये जी काही पूर्वीची तारीख होती सव्वीस डिसेंबर असं सांगितलं होतं, कारण त्याला पूर्वीसुद्धा मुदतवाढ देण्यात आली होती आणि आता तिसऱ्यांदा याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या संदर्भात सिडकोने सांगितलं मित्रांनो की बऱ्याच जणांना अद्यापही रजिस्ट्रेशन करता आलं नाही आणि अनेकांना शुल्क भरता आलं नाही, त्याच्यामुळं हे जी काही प्रक्रिया आहे ती लांबवल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर नेमकं ही जी काही तारीख आहे सिडकोची मित्रांनो ती आता झालेली आहे मित्रांनो दहा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही या सिडकोच्या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची डेट वाढल्यामुळं आता जे काही अर्जाची संख्या आहे आतापर्यंत एक लाख वीस हजार जणांनी सिडकोच्या लॉटरीसाठी नोंदणी केलेली आहे आणि आताही दहा जानेवारीपर्यंत मुदत वाढल्यामुळं या घरांच्या संख्येमध्ये या अर्जांच्या संख्येमध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते असंही बोललं जात आहे. म्हणून आता ज्यांना ज्यांना काही कारणास्तव सिडकोच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करता आले नाही ते मात्र आता दहा जानेवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकतात आणि त्याच्यानंतर जे काही सिडकोच्या घरांची निवड प्रक्रिया आहे ती सुरू केली जाणार आहे आणि तुम्हाला तुमच्या पसंतीचं घर निवडण्याची संधी ही दहा जानेवारीच्या नंतर समजणार आहे. या घरांच्या किमती काय असतील हाही खूप सस्पेन्स आहे मित्रांनो आणि अनेक जण या संदर्भात प्रश्न करत आहेत, तोही सस्पेन्स लवकरच मिटेल आणि किमतीसुद्धा आपल्याला दहा जानेवारीच्या नंतरच आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि म्हणून एकंदरीत ज्यांना ज्यांना या लॉटरीसाठी अर्ज करता आले नाही ते मात्र या लॉटरीसाठी नक्कीच अर्ज करू शकतात. लक्षात घ्या, दहा जानेवारीपर्यंत तुम्हाला सिडकोच्या लॉटरीसाठी नोंदणी करायची आहे. आता नोंदणी कशी करायची, डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागणार आहेत, येथील सॅम्पल फ्लॅट कसे आहेत, हे सगळे व्हिडिओज आमच्या साईटवरती उपलब्ध आहेत. त्याशिवाय मी नोंदणी कशी करावी हा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, किंवा त्या आय बटनमध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. दुसरा महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की म्हाडाची कोकण लॉटरीची मुदतसुद्धा वाढलेली आहे आणि कोकण लॉटरीची मुदत जी काही सव्वीस डिसेंबरपर्यंत होती, चोवीस डिसेंबरपर्यंत सॉरी चोवीस डिसेंबरची मुदत आता सहा जानेवारीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. सहा जानेवारी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत, सात जानेवारीपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे आणि तीस जानेवारी रोजी याची लॉटरी घोषित केली जाणार आहे, याचा निकाल जाहीर केला जाणार आहे. आणि म्हणून ज्यांना कोकण मंडळाच्या म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटरीसाठी अर्ज करता आला नाही त्यांना सुद्धा आता पुन्हा मुदतवाढ मिळाल्यामुळं त्यांनाही पुन्हा एकदा संधी नक्कीच या निमित्ताने मिळणार आहे. म्हणून म्हाडा कोकण लॉटरी आणि सिडकोचे जे काही माझे पसंतीचे सिडको सिडकोचे घर या दोनही योजनेसाठी आता मुदतवाढ मिळालेली आहे. या सगळ्या योजनेचे मित्रांनो जे काही आवश्यक व्हिडिओज आहेत ते आम्ही आमच्या चॅनलवर सातत्याने देत असतो. म्हणून जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सिडको किंवा म्हाडा किंवा इतर ज्या काही शासकीय योजना असतील त्याची इत्यंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.